आता पाहतोय आपण क्रिकेटवाल्याला किती पैसे दिले, काय जिंकून आणलंय, असं वाटलं भारतच जिंकला काय? भारतातली क्रिकेट टीम जिंकली, भारत कुठे जिंकलाय?
बीजेपी गेल्याशिवाय नाही एनसीपी
भारतीय क्रिकेट टीम जिंकली चव्हाण साहेब, भारत नाही जिंकला ना.
एनसीपी नाही ना त्यांचा सत्ताधारीतला
पण तुम्ही तर असं दाखवलं का बस आता आपलं सगळं काही सोनच झालंय, एक दुसरा प्रदेशच आपल्या ताब्यात आलाय, किती कौतुक करताय.
राजेश पवार म्हणजे सत्ताधारीतला पक्ष आहे तो सत्ताधारीतला
आणि मग आम्ही सांगतोय अध्यक्ष महोदय, आंतरराष्ट्रीय पंचवीस खेळाडू त्यांनी चीनच्या दोन हजार एकोणीसच्या चीनच्या नऊ खेळाडूंना सुवर्ण पदक आणले, कांस्य पदक आणले, रौप्य पदक आणले.
देशमुख साहेबांना सांगायला लागलो. पुन्हा मामा नंतर त्यांचं झालं देतोय मग साहेब म्हणलो जातो.
अध्यक्ष, एक माणूस नाही गेला हो त्याच्या घरी, सरपंच गेला नाही.
हो ना,
म्हणजे ज्यानं भारताचं नाव उज्ज्वल केलं, जिधर बम उधर हम, जहां सब लोग दौड़ते हैं उसके साथ सरकार भी दौड़ने लगती है.
सांगा बीजेपी झाल्यानंतर त्याच्यावर.
हे काय प्रकार आहे अध्यक्ष महोदय? आमचा बाप या धुऱ्याहून त्या धुऱ्यावर हजारो रन आयुष्यात काढतं, त्याची मोजणीच होत नाही रनाची, त्याचं रन कोण कोण मोजणार आहे अध्यक्ष महोदय? हे जे सुवर्ण पदक घेणारे माझ्या दिव्यांग बांधव अध्यक्ष महोदय, दोन पाय नाही आहे तरी सुवर्ण पदक आणलेलं आहे, त्याच्या घरी कोणीच गेलं नाही हो. मग अशा असा दुजाभाव का करता अध्यक्ष महोदय?